प्रश्न क्रमांक एक.
सभापती महोदय, छापल्याप्रमाणे.
सर, एकच मिनिट जरा, काहीतरी गडबड आहे. हां, बृहन्मुंबईचा. सभापती महोदय, बृहन्मुंबईच्या वैद्यकीय महाविद्यालयामध्ये सहाय्यक प्राध्यापकांची रिक्त असलेली जी पाचशे अठ्ठावन्न पदं आहेत, याच्यामध्ये उत्तरामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की हां नाही, ते गडबडच आहे, <laughs> हे खरं नाही. मग खरं काय आहे? असं आहे की वैद्यकीय व्यवस्था, आरोग्याची व्यवस्था ही सगळी तुम्हाला चांगली माहिती आहे, मलाही चांगली माहिती आहे. आणि म्हणून ह्या आम्हाला मिळालेल्या ज्या काय माहिती आहे त्याच्या आधारावर आम्ही हे सगळं केलं आहे. कारण कित्येक वेळेला असं होतं, अलीकडे आपण माहितीच्या आधार याच्याखाली मागितले एखादं तर आत्तापर्यंत आपल्याला सगळ्यांना सवय आहे की एकदा माहिती मागवली की ताबडतोब मिळते. आता तसं नाही. आता काही काय नियम आलेत काय नाही आम्हाला माहीत नाही. सांगण्यात येतं की आम्ही असमर्थ आहोत अशी पद्धतीची उत्तरं मिळतात. पण जेव्हा सर्वसामान्य जेव्हा आम्ही बोलतो त्यावेळेला ही जी माहिती मिळते त्याच्या आधारावर पाचशे अठ्ठावन्न पदे ही जी हे झालेली आहेत, अनेक वर्षापासून ती भरली गेली नाहीत असं आम माझी माहिती आहे. आणि म्हणून याचा सगळा जो परिणाम आहे हा सगळ्या आरोग्य व्यवस्थेवर होतो. सर्वसामान्याला आज प्रायव्हेट डॉक्टरकडे जायला आपल्याला माहिती आहे, आम्ही आपण योजनासुद्धा अनेक आणलेल्या आहेत कर्मचाऱ्यांसाठी, एस टीच्या कर्मचाऱ्यांसाठी काल चर्चासुद्धा झाली आणि चांगल्या आहेत. कारण त्या टेस्ट करायला गेलं की त्यांना काय ते शक्यच होत नाही, सहा सहा हजार आठ आठ हजार. त्यामुळे माझा तोच स्पेसिफिक प्रश्न राहील की आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार पाचशे अठ्ठावन्न पदं जी रिक्त आहेत, ज्याच्यामुळे ही आरोग्य सेवा ही एफेक्टेड झालेली आहे किंवा त्याच्यावर त्याचा परिणाम सर्वसामान्याच्या याच्यावर परिणाम झालेला आहे, तर ती आजची स्थिती काय आहे हा पहिला प्रश्न. आणि त्याच्यातली काही पदं भरलेली असतील असं, कारण आपण सगळं अभ्यास करूनच आलेला आहात त्यामुळे आणि आम्हाला तुमच्या उत्तरांची सवय पण आहे, पण ही मात्र नक्की हे पाचशे अठ्ठावन्न ही पाचशे अठ्ठावन्न पदं जी आहेत ही जवळजवळ चार पाच वर्षापासून तो बॅकलॉग आहे. तर त्याच्यामध्ये माझी विनंती राहील, उत्तर आपण द्याच, ही पदं जोपर्यंत आपण सर्व भरत नाही तोपर्यंत ह्या आरोग्य सेवेचा जो खऱ्या अर्थाने हे व्हायला पाहिजे, इम्पॅक्ट व्हायला पाहिजे सर्वसामान्यांसाठी, तो होणार नाही. आणि म्हणून पदं किती भरली आणि जर उर्वरित असतील ती किती कालावधीमध्ये भरणार, एवढं एवढे दोन प्रश्न आहेत.
आज गुरुवार दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी मान्य केलेल्या महाराष्ट्र विधानपरिषद नियम त्र्याण्णव अन्वये सूचना सभागृहाच्या पटलावर ठेवल्याचे मी घोषित करीत आहे. लक्षवेधी क्रमांक एक, भाई जगताप.
लक्षवेधी क्रमांक एक.
वितरित केल्याप्रमाणे.
सभापती महोदय, सर्वात प्रथम आपला आभार व्यक्त करतो की काल ही लक्षवेधी मागे ठेवण्यात आली आणि आज स्वतः इथे सभागृहामध्ये राज्याचे मुख्यमंत्री ह्या अतिमहत्त्वाच्या आणि संवेदनशील अशा विषयासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. सभापती महोदय, अनेक वेळेला आपण ह्या सगळ्या गोष्टींची चर्चा करतो, दोन्ही सभागृहामध्ये चर्चा करतो, उत्तरं येतात, आपण खूप प्रकारच्या त्याच्यामध्ये काही रायडर्स म्हणा किंवा काही प्रतिबंधात्मक कारवाया करण्याचं आपण म्हणतो, परंतु सदृश्य परिस्थिती अशी आहे, दिवसेंदिवस हा अंमली पदार्थाचा वेढा हा वाढतच चाललेला आहे. म्हणजे याचं मोठं उदाहरण हेही देता येईल, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये, कोकणामध्ये, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कधी अंमली पदार्थ हा विषय कधी नव्हता, परंतु आता तो इथे आमचे राज्यमंत्री आहेत, त्यांच्या मतदारसंघामध्ये सुद्धा अशा पद्धतीच्या घटना घडतात आहेत, ह्या आपल्याला अतिशय लाजीरवाण्या आहेत.
ह्याचे आहे ना, ते उदय सामंतचं पत्र आहे, त्यांना दोघं मिळून घ्या काय.
आणि म्हणून आपण उत्तरामध्ये, मी उत्तर अति अतिशय याच्याप्रमाणे ते वाचलंय, नेहमीच करतो मी ते, केंद्र शासनाच्या दोन हजार बावीसच्या आदेशान्वये नार्को कॉर्डिनेशन कमिटी ह्या सगळ्या गोष्टी जर आपण पाहिल्या, नार्को कॉर्डिनेशन कमिटी असू द्या किंवा त्याच्या अगोदर आपण A N T F task force committee असू द्या, परवा एका प्रश्नाला उत्तर देताना मुख्यमंत्र्यांनी हेही सांगितलं की आम्ही आता प्रत्येक याच्यामध्ये पोलीस स्टेशनमध्ये अशा पद्धतीचा वेगळा विभागच उघडतोय आणि ज्याचं ज्याचं स्वागतच आहे. कारण आपण हे जिल्हास्तरीय जी काही कॉर्डिनेशन कमिटी आहे, जिल्हे आपले मोठे आहेत, शहरीकरण वाढलेलं आहे आणि या शहरीकरणाबरोबर हा अंमली पदार्थाचा जो विळखा जो शहराला पडलेला आहे किंवा तुम्हाला आम्हाला जो सतावतोय तो प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वाढतोय. आणि म्हणून आपण दिलेल्या त्या उत्तराच्या आधारावर माझा प्रश्न असा राहील की ज्या ज्या पोलीस स्टेशनमध्ये आपण अशा पद्धतीने हा जो विभाग उघडणार आहात त्याला लागणारी जी यंत्रणा आहे, नुसता तो जर विभाग असेल, पाटी लावलेली असेल तर त्याचा काही उपयोग होणार नाही. याच्या अगोदर आपण अनेक केलेले आहेत, तरी सुद्धा अंमली पदार्थाचं प्रमाण हे वाढत चाललंय. हा एक मुद्दा. म्हणून त्या पोलीस स्टेशनमध्ये ती यंत्रणा राबवताना संपूर्णतः त्याला स्टाफ असेल तत्कालीन, त्यांना मग काय बाकीच्या ज्या ह्या असतील त्या मिळतील का, हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न असा आहे, आपल्याकडे कायदा सु सुस्पष्ट आहे. मंदिरं असतील, धार्मिक स्थळं असतील, कॉलेजेस असतील, शाळा असतील आणि संबंधित ह्याच्यामध्ये त्याच्या ठराविक याच्यामध्ये त्या अंतरामध्ये कसल्याही प्रकारचं अशा पद्धतीचं हे केलं जाऊ नये, विक्री केली जाऊ नये किंवा किंबहुना इवन हे सुद्धा जे आहे दारू किंवा तत्सम तेही नसावा असा कायदा आहे. पण आता दुर्दैव असं आहे की आपण वाण्याच्या दुकानांना म्हणजे आपण यांना त्या दुकानामध्ये बियर मिळायला लागली, आता त्या बाकीच्या आहे ना, आता ही सगळी दुकानं अतिशय जवळ आहेत, याच्या त्याचं काय करायचं? म्हणून धोरणात्मक विचार करताना याही गोष्टीचा विचार करणं आवश्यक आहे. आणि म्हणून माझा पहिला प्रश्न तर त्या याचा मी स्वागत केलेलं आहे, सगळ्यांनी, आमच्या सगळ्या सदस्यांनी त्याचं स्वागत केलं. ती यंत्रणा आपण देणार का? नंबर दोन, हा जो कायदा आपला आहे, धार्मिक स्थळं असतील किंवा कॉलेजेस असतील, शाळा असतील, आता यांची हिंमत एवढी वाढली की शाळांना टार्गेट करायला लागलेत. शाळेतले विद्यार्थी सुद्धा आठवी नववी दहावीचे हे सुद्धा याच्यामध्ये प्रभावित दिसतात आहेत. एक गोष्टीचा मला आणखीन उल्लेख उल्लेख करावासा वाटेल, जो आपल्या पोलिसांनी फार चांगलं काम केलं. एम डीचा एक कारखाना साकीनाका पोलीस पोलिसांनी आठ तासामध्ये उद्ध्वस्त केलं. त्यांची पाठ थोपटलीच पाहिजे, त्याबद्दल कुणाचंही दुमत असता कामा नये. परंतु दुर्दैवाने सांगावंसं वाटेल, हे अंमली पदार्थाचे जे काय शहरीकरण शहरामध्ये विशेषतः जे चाललेलं आहे त्याला आशीर्वाद पोलिसांचा आहे का असं सुद्धा माझ्या मनामध्ये शंका येते. एकदा पकडलेला माणूस वारंवार तो धंदा कसा करतो, त्याच विभागामध्ये कसा करतो, असा प्रश्न सुद्धा निर्माण होतो. पोलिसांच्या कर्तव्यावर मी शंका उत्पन्न करत नाही, नाहीतर मी त्यांचं स्वागतच केलं नसतं. आठ तासामध्ये त्यांनी प्रचंड चांगलं काम केलं, उद्ध्वस्त केलं. पण आताची माहिती अशी आहे, जो कारखाना उद्ध्वस्त केला वसईमध्ये त्याची स्थिती काय आहे हे जर मला माहिती मिळाली तर बरं होईल. मी माहिती अशी देतो, परत तिथे तशाच प्रकारचं वेगळ्या प्रकारे काम सुरू आहे अशी माझी माहिती आहे. तर या दोन तीन महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं तर बरं होईल.